भोसरी मतदारसंघातील सर्व दानशूर व्यक्तिमत्वांच मानवात एवढे आभार कमी आहेत प्रत्येक वेळेला वेळेला ज्या महाराष्ट्रामध्ये संकट येत त्या त्या वेळेला भोसरी मतदारसंघातील असणारे सर्व दानशूर व्यक्तिमत्व महेश लांडगे असतील त्यांच्या बरोबर असणारे सर्व या भागातील नगरसेवक असतील त्यांच्या बरोबर असणारे सर्व उद्योगपती असतील सर्वजण असतील ही सर्व पूर्ण महाराष्ट्रातील नागरिकांना आवश्यक असणाऱ्या जीवनावश्यक वस्तू पोहोचवण्याचं काम करतात पूर्वी कोल्हापूरमध्ये झाले कोल्हापूर सांगलीमध्ये जावेला पूर आला होता तेव्हा असेल चिपळूण मध्ये आलेल्या पुराच्या वेळेलाही असेल किंवा आता मराठवाड्यामध्ये जे संकट आलं त्या संकटामध्ये सरकार मायबाप म्हणून तिथे असणाऱ्या नागरिकांच्या पाठीशी उभे राहतच परंतु भोसरी मतदारसंघामध्ये सुद्धा जीवनावश्यक वस्तूं जवळजवळ एक्कावन्न ट्रक्स भरून या त्या ठिकाणी पाठवल्या त्या ठिकाणी पशुधनही मोठ्या प्रमाणामध्ये तिथल्या शेतकऱ्यांचं मृत्युमुखी पडलं होतं आणि म्हणून तिथल्या शेतकऱ्यांना तीनशे गाई देण्याच्या संदर्भातला संकल्प या भोसरी मतदारसंघातील या सर्व मंडळींनी केला आणि त्यापैकी आज एकशे सहा गायी या त्यांना सुपूर्द करण्याचा आज त्यांनी कार्यक्रम केला खर तर मला या कार्यक्रमाला बोलवलं एक फार मोठं आणि पुण्याचं काम आहे असं मला वाटतं सर्व दानशूर व्यक्तिमत्वांना खूप खूप खुँ आभार मानण्यासाठीच खरं तर मी इथे आहोत महाटीच्या सरकारने ऑलरेडी या संदर्भामध्ये जे काही निर्णय घेतले आहेत आणि सर्व दिवाळीच्या अगोदर बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यांवरती ऑलरेडी त्यांना जे जे आवश्यक आहेत तो निधी जो आहे तो पोच